नमस्कार मित्रांनो, माझी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. दहावी पास विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सरकारमध्ये नोकरी करण्याची सुवर्ण संधी आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, ही भरती महाराष्ट्र सहकारी बँक लिमिटेडकडून निघालेली आहे आणि या भरतीमध्ये ज्युनियर ऑफिसर, ड्रायव्हर, क्लर्क, शिपाई या पदासाठी जाहिरात निघाली आहे. या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करणे सतरा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहे आणि या भरतीमध्ये टोटल एकशे सदुसष्ट जागा भरणार आहेत. त्यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता शिपाई आणि ड्रायव्हर या पदासाठी दहा किमान मान्यता प्राप्त शिक्षण मंडळातून तुम्ही दहावी उत्तीर्ण केलेली असावी आणि इतर पदासाठी तुम्ही पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदासाठी तुमची वयोमर्यादा एक जून दोन हजार पंचवीसनुसार ड्रायव्हर आणि शिपाई या पदासाठी अठरा ते तीस वर्ष असणे आवश्यक आहे आणि इतर पदासाठी एकवीस ते बत्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. आणि जर मित्रांनो, तुम्हाला या भरतीबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिलेली आहे आणि जर तुम्हाला या भरतीचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून फॉर्म भरू शकता. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती तुम्हाला जर हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.